नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कसोटीच्या प्रसंगी आणि दुर्गम भागात भारतीय लष्कराला तांत्रिकदृष्ट्या सज्ज आणि सुरक्षित ठेवणं ही लष्करी अभियंत्यांची जबाबदारी, राष्ट्रपतींचं पुण्यात प्रतिपादन. महाराष्ट्रासाठी केंद्रानं 26,000 कोटी रुपये दिले, तर 1 लाख कोटी रुपये निधीची विकासकामं सुरू, अमित शहा यांचं मुंबईत निवेदन. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेसाठी वापरण्यात येत असलेल्या लातूर जिल्ह्यातल्या दूरसंचार केंद्रावर दहशतवाद विरोधी पथकाचे छापे, दोघांना पोलीस कोठडी. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाडचा जामीन मंजूर. संत निवृत्तीनाथांच्या पालखीचं अहमदनगरमध्ये आगमन, तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आळंदीहून प्रस्थान. नाफेडचं तूर खरेदी केंद्र बंद झाल्यामुळे हिंगोली जिल्ह्यात जवळा बाजार इथल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, पावसात भिजल्यानं तुरीला आले मोड. इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताच्या के. श्रीकांतची अंतिम फेरीत धडक. आणि मराठवाड्यासह राज्याच्या अनेक भागात समाधानकारक पाऊस. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. कसोटीच्या प्रसंगी आणि दुर्गम भागात भारतीय लष्कराला तांत्रिकदृष्ट्या सज्ज आणि सुरक्षित ठेवणं ही लष्करी अभियंत्यांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं. पुण्याच्या लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या दीक्षांत समारंभात त्यांनी आज यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर रोज नवनवीन आव्हानं समोर येत आहेत. धैर्य, निष्ठा आणि समर्पित भावनेनं या आव्हानांचा सामना करा, असा सल्ला राष्ट्रपतींनी विद्यार्थ्यांना दिला. लष्करी अभियांत्रिकी पदवीधरांना देशाची सुरक्षा आणि तंत्रज्ञानदृष्ट्या अत्याधुनिक असणं या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागतो. आज बदललेल्या युद्धतंत्रात अत्याधुनिक असणं ही काळाची गरज असून त्यादृष्टीनं अभियंत्यांची जबाबदारी महत्वाची आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. या विद्यापीठात मिळवलेलं तंत्रज्ञान अतिशय व्यावसायिक दृष्टिकोनातून लष्कराच्या कामासाठी वापरावं, असं आवाहनही त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. यावेळी राष्ट्रपतींनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रपतींच्या हस्ते आज कर्नाटकात बंगळुरू इथे नम्मा मेट्रो या नव्या मेट्रो वाहतुकीचं उद्घाटनही झालं. या मेट्रो प्रकल्पाचा 42 किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा आज सुरू झाला आहे. केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडूही यावेळी उपस्थित होते.
केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात पायाभूत सुविधा वाढवण्यावर भर दिला असून त्याचाच भाग म्हणून नागरी वाहतूक सुधारणा हाती घेतल्या आहेत, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. केरळमधल्या पहिल्या मेट्रोचं आज कोची इथे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. या मेट्रोमुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला गती मिळेल, असं त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारनं या प्रकल्पासाठी समसमान निधी दिला आहे, असं ते म्हणाले. केंद्रानं या प्रकल्पासाठी 2000 कोटी रुपयांहून अधिक निधी दिलाय. या मेट्रो प्रकल्पाच्या प्रत्येक स्थानकावर सौर ऊर्जा व्यवस्था करण्यात आली आहे. हा देशातला पहिलाच सर्वाधिक जलद गतीनं पूर्ण होणारा मेट्रो प्रकल्प ठरला आहे. या मेट्रोचे डबे भारतातच तयार करण्यात आले असून ते सरकारच्या मेक इन इंडिया या दृष्टिकोनाचं प्रतिबिंब दर्शवतात, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. कोची मेट्रोच्या ॲपमध्ये दीर्घकालीन योजनेचा समावेश करण्यात आलाय, असंही त्यांनी सांगितलं. देशाच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत विकासाचा प्रवाह वाहतो आहे, तो असाच पुढे सुरू राहील, असं पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय शहरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू, केरळचे राज्यपाल पी सथासिवम, मुख्यमंत्री पिनाराई विजयन आणि मेट्रो मॅन ई श्रीधरन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी मेट्रोतून प्रवास केला. ही मेट्रो सेवा येत्या 19 जूनपासून नियमित स्वरूपात सुरू होणार आहे. यानंतर पंतप्रधानांच्या हस्ते PN Panicker स्मृती वाचन महिना कार्यक्रमाचंही उद्घाटन झालं. 19 जून हा केरळ इथे वाचन दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं हा कार्यक्रमही इथे झाला. केंद्र आणि राज्यातलं भाजपा सरकार अतिशय उत्तम काम करत असून जनतेनं भाजपाला निवडणुकांमध्ये यश देत सरकारवरचा विश्वास वारंवार व्यक्त केलाय, असं प्रतिपादन भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी केलं. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना शहा यांनी गेल्या 3 वर्षात सरकारनं केलेल्या विविध योजनांची माहिती दिली. देशाची अर्थव्यवस्था वेगानं विकसित करणाऱ्या आर्थिक सुधारणा, वस्तू आणि सेवा कर कायदा, विमुद्रीकरण अशा सर्व योजनातून देशात दीर्घकालीन वित्तीय शिस्त आणण्यासाठी पावलं उचलली, असं त्यांनी सांगितलं. महिला, दलित, पीडित, गरीब, शेतकरी अशा सर्व घटकांसाठी योजना आणून त्याची प्रभावी अंमलबजावणी होईल यासाठी प्रयत्न केले, असंही शहा म्हणाले. बँकिंग व्यवस्था गरिबांपर्यंत पोचवणारी जनधन योजना, मुद्रा योजना, उज्ज्वला योजना, स्वच्छ भारत अंतर्गत देशात 4.5 कोटी घरांमध्ये स्वच्छतागृह बांधणं, 13,000 गावांमध्ये वीज पोचवणं अशा सरकारच्या विविध कामगिरींचा त्यांनी उल्लेख केला. जनतेनं भाजपाला पुन्हा पुन्हा निवडून देत सरकारच्या कामांची पावतीच दिली आहे, असं शहा म्हणाले. महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारनं आतापर्यंत 26,000 कोटी रुपये दिलेत, तसंच 1 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक निधीची विकासकामं सुरू केली आहेत, असंही ते म्हणाले. मेट्रो, स्मार्ट सिटी, शहरी आवास योजना अशा विविध योजनांसाठी महाराष्ट्राला सर्वाधिक निधी दिल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्य सरकार अतिशय उत्तम काम करत असून हे सरकार पूर्ण 5 वर्ष काम करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मध्यावधी निवडणुकांविषयी विचारलं असता तशी शक्यता नाही, मात्र वेळ आली तर आम्ही मध्यावधीसाठी तयार असून निवडणुका जिंकू असं शहा म्हणाले. राष्ट्रपती पदासाठी उमेदवारांचं नाव घेऊन विरोधकांशी चर्चा करू, त्यांनी नाव सुचवलं तर त्याचाही विचार करू असं शहा म्हणाले. शिवसेनेनं राष्ट्रपती पदासाठी सुचवलेल्या नावांविषयी मात्र काहीही प्रतिक्रिया द्यायला त्यांनी नकार दिला. शिवसेनेशी मतभेद असले तर ते आम्ही सोडवू, सगळ्याच गोष्टी प्रसारमाध्यमांना सांगणं गरजेचं नाही असा टोला त्यांनी हाणला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी खूप कामं केली आहेत. कर्जमाफी हा कायमस्वरूपी उपाय नसून शाश्वत शेतीसाठी सुधारणा हेच आवश्यक आहे आणि सरकार त्या दिशेनं काम करत आहे असं ते म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे उपस्थित होते. देशात यंदा पंडित दीनदयाळ उपाध्याय जन्मशताब्दी वर्ष साजरं होत आहे. त्यानिमित्त तसंच केंद्र सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शहा यांचा देशव्यापी दौरा सुरू आहे. याचाच भाग म्हणून ते 3 दिवसांच्या राज्याच्या दौऱ्यावर आले आहेत. लातूर जिल्ह्यात असलेल्या अवैध दूरसंचार केंद्रांवर काल रात्री दहशतवाद विरोधी पथक आणि राज्य पोलिसांनी छापे घातले. जम्मू काश्मीरच्या लष्करी गुप्तहेर यंत्रणेनं दिलेल्या माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली. या भागातली गोपनीय माहिती मिळवण्यासाठी पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा या दूरसंचार केंद्रांचा वापर करत होती अशी माहिती भारतीय लष्करानं दिली आहे. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली असून 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. गेल्या 6 महिन्यापासून लातूर जिल्ह्यात प्रकाशनगर, देवनी तालुका आणि चाकूर तालुक्यातून ही केंद्र चालवली जात होती. देशाबाहेरून येणारे फोन इंटरनेटच्या माध्यमातून भारतात विविध ठिकाणी जोडले जात होते. अशा फोनवरच्या संवादातून महत्वाची माहिती मिळवून देशविघातक कृत्यांसाठी त्याचा वापर होत असल्याचं सूत्रांनी सांगितलं. या छाप्यातून पोलिसांनी 96 सिम कार्ड्स, कॉम्प्युटर्स, CPU अशी सुमारे 4,60,000 रुपयांची उपकरणं जप्त केली आहेत. या अवैध दूरसंचार केंद्रांमुळे दूरसंचार विभागाला 15 कोटी रुपयांचा तोटाही सहन करावा लागला आहे. या प्रकरणी लातूरच्या पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून पुढचा तपास सुरू आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाडला आज कोल्हापूरच्या स्थानिक न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. 25,000 रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर हा जामीन मिळालाय. मात्र गायकवाडला राज्याबाहेर जायला बंदी घालण्यात आली आहे. तसंच जामिनावर असताना स्थायी पत्ता देणं गायकवाडला बंधनकारक असून त्याचं पारपत्रही न्यायालयात जमा करावं लागणार आहे. तसंच त्याला दर रविवारी न्यायालयात हजेरी द्यावी लागेल असं न्यायाधीश LD बिले यांनी सांगितलं. समीर गायकवाडनं तिसऱ्यांदा जामिनासाठी अर्ज केला होता. या प्रकरणातल्या काही साक्षींनंतर नवी माहिती समोर आली असून समीर गायकवाडचा प्रत्यक्ष सहभाग या गुन्ह्यात असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे त्याला जामीन देऊ नये असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला होता. तर पोलीस केवळ वेळकाढूपणा करत असल्याचा युक्तिवाद गायकवाडच्या वकिलांनी केला होता.
त्र्यंबकेश्वरहून पंढरीला निघालेल्या संत निवृत्तीनाथांच्या पालखीचं आज अहमदनगर जिल्ह्यात आगमन झालं असून जिल्ह्यातल्या नांदूर शिंगोटे इथे पालखीचं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. त्यापाठोपाठ तळेगाव, दिघे, लोणी, बाभळेश्वर, खंडाळा, श्रीरामपूर अशा ठिकाणीही पालखीचं उत्साहात स्वागत झालं. या पालखीला 275 वर्षांची परंपरा लाभली आहे. बेलापूरमधल्या हिरवे विठ्ठल मंदिरात आज या पालखीचा मुक्काम असून उद्या सकाळी ही पालखी राहुरीकडे प्रस्थान करेल. हजारोंच्या संख्येनं वारकरी या दिंडीत सहभागी झाले असून विठुरायाच्या नामाचा जयघोष करत पंढरीकडे सरसावत आहेत.
पडता रिकामे भाकरीचे ताट.
ठिकठिकाणी सामाजिक आणि धार्मिक मंडळांच्या वतीनं या भाविक वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता, भोजन, निवास तसंच आरोग्य तपासणीच्या सेवा पुरवल्या जात आहेत. आषाढी वारीसाठी संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आळंदीहून सुरू झाला असून थोड्याच वेळात पालखीचं प्रस्थान पंढरीसाठी होणार आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून हजारो वारकरी आळंदीत दाखल झाले असून विठुरायाच्या गजरानं अवघी अलंकापुरीत दुमदुमून गेली आहे. यंदा पालखीचा पहिला मुक्काम देवस्थानच्या नव्या दर्शन मंडपात राहणार आहे. रात्रीच्या मुक्कामासाठी पालखी नगर प्रदक्षिणा मार्गानं देवस्थानच्या नव्या दर्शन मंडपात विसावेल आणि उद्या रविवारी सकाळी हा सोहळा पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ होईल. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या जवळा बाजार इथलं नाफेडचं तूर खरेदी केंद्र बंद झाल्यानं तूर उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. या केंद्रावरील शेतकऱ्यांची तूर उघड्यावर पडली असून ती पावसात भिजत असल्यानं तुरीला मोड आले आहेत. तुरीची पोती ठेवण्यासाठी इथल्या बाजार समितीनं योग्य उपाययोजना केली नाही असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीनं 10,000 क्विंटल मालाची खरेदी केली असून जवळपास 400 शेतकऱ्यांचा माल शिल्लक आहे. या मालाची नासाडी होऊ नये यासाठी शासनानं या तुरीची खरेदी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. भारताच्या के श्रीकांतनं आज उपांत्य सामना जिंकत इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. मात्र HS प्रणॉयला पराभव पत्करावा लागला आहे. आज झालेल्या उपांत्य फेरीत पुरुष एकेरी सामन्यात के श्रीकांतनं कोरियाच्या सॉन वोचा 21-15, 14-21, 24-22 असा पराभव केला. जपानच्या सकायनं प्रणॉयवर 21-17, 26-28, 18-21 अशी मात केली असून प्रणॉय स्पर्धेतून बाहेर पडला आहे. आणि आता पावसाची बातमी. उस्मानाबाद जिल्ह्यात लोहारा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. नांदेड शहरातही जोरदार पाऊस पडत असून शहराच्या अनेक भागात पाणी शिरलंय. मराठवाड्यात काल अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली. भंडारा आणि सोलापूरमध्ये काल जोरदार पाऊस आला. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ अमरावती मार्गावर काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या पावसात शेकडो झाडं उन्मळून पडल्यानं या मार्गावरची वाहतूक 5 तास ठप्प झाली होती. तसंच वीज पुरवठाही खंडित झाला.
पहाटे रस्ता मोकळा करण्यात यश आलं असून वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. आणि आता हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, गोवा, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या काळात दक्षिण कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज वेधशाळेनं व्यक्त केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 26, नागपूर 40 आणि 24, पुणे 33 आणि 19, औरंगाबाद 34 आणि 19, नाशिक 33 आणि 23, कोल्हापूर 31 आणि 23, रत्नागिरी 31 आणि 24, सोलापूर 33 आणि 21 आणि अमरावती कमाल 34 आणि किमान 22 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कसोटीच्या प्रसंगी आणि दुर्गम भागात भारतीय लष्कराला तांत्रिकदृष्ट्या सज्ज आणि सुरक्षित ठेवणं ही लष्करी अभियंत्यांची जबाबदारी, राष्ट्रपतींचं पुण्यात प्रतिपादन. महाराष्ट्रासाठी केंद्रानं 26,000 कोटी रुपये दिले तर 1 लाख कोटी रुपये निधीची विकासकामं सुरू, अमित शहा यांचं मुंबईत निवेदन. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेसाठी वापरण्यात येत असलेल्या लातूर जिल्ह्यातल्या दूरसंचार केंद्रावर दहशतवाद विरोधी पथकाचे छापे, दोघांना पोलीस कोठडी. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणातला संशयित आरोपी समीर गायकवाडचा जामीन मंजूर. संत निवृत्तीनाथांच्या पालखीचं अहमदनगरमध्ये आगमन तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आळंदीहून प्रस्थान. नाफेडचं तूर खरेदी केंद्र बंद झाल्यामुळे हिंगोली जिल्ह्यात जवळा बाजार इथल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, पावसात भिजल्यानं तुरीला आले मोड. इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताच्या के श्रीकांतची अंतिम फेरीत धडक. आणि मराठवाड्यासह राज्याच्या अनेक भागात समाधानकारक पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विविध समस्यांनी गांजलेला शेतकरी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरला. शेतकऱ्यांच्या समस्या, त्यातून काही शेतकऱ्यांची आत्महत्येकडे वळलेली पावलं, त्यानंतरचा शेतकरी कुटुंबियांचा हतबल आक्रोश हे सगळं आपण निमूटपणे पाहत असतो. पण अशा आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातल्या निराधार बालकांना मदतीच्या पंखाखाली घेणारे सेवाव्रतीही आज कार्यरत आहेत. बुलढाणा इथे नंदनवन हा उपक्रम चालवणारं अजय दराखे आणि लक्ष्मी दराखे हे दाम्पत्य अनाथ मुलांच्या जगण्यात प्रकाशाची रुजुवात करत आहे. त्यांच्या कार्यामागच्या प्रेरणा आणि अनुभव जाणून घेण्यासाठी अजय दराखे आणि लक्ष्मी दराखे यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.